आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रातली काँग्रेसची लोकसभेची टीम अखेर फायनल केली आहे. राहुल गांधी यांनी तसे आदेश दिलेत. लोकसभेसाठी काँग्रेसची महाराष्ट्रातली टीम अखेर ठरली असून महाराष्ट्रासाठी काँग्रेसची टीम पुढीलप्रमाणे आहे. याला काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी पाठवलेल्या नावांना मंजुरी देखील देण्यात आली आहे. यामध्ये मल्लिकार्जुन खरगे, समन्वय समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार शिंदे प्रचार समिती प्रमुख आणि पृथ्वीराज चव्हाण जाहीरनामा समिती प्रमुख अशी जबाबदारी देण्यात आली आहे. याशिवाय इतर नियुक्त्याही करण्यात आल्यात. महाराष्ट्राचे प्रभारी असलेले मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर या समितीची जबाबदारी देण्यात आली आहे. तर प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचं नाव दुसऱ्या क्रमांकावरती आहे. याशिवाय राधाकृष्ण विखे पाटील, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, शिवाजीराव पाटील निलंगेकर, विजय अलियास बाळासाहेब थोरात, मुकुंद वासनिक यांच्यासह 29 सदस्यांचा या समितीमध्ये समावेश आहे. तर महाराष्ट्र काँग्रेस समितीचे सचिव यामध्ये कायमस्वरूपी निमंत्रित असतील. अत्यंत महत्त्वाच्या अशा या निवडणूक समितीच्या अध्यक्षपदाची धुरा अशोक चव्हाण यांच्या खांद्यावरती देण्यात आली आहे. राधाकृष्ण विखे पाटील, सुशीलकुमार शिंदे, शिवाजीराव पाटील निलंगेकर, पृथ्वीराज चव्हाण, शिवराज पाटील, बाळासाहेब थोरात यांच्यासह 31 जणांचीही ही समिती आहे. भाजपतून काँग्रेसमध्ये गेलेले नाना पटोले यांचंही नाव 30व्या क्रमांकावरती आहे. तर काँग्रेसचे नेते कृपाशंकर सिंग आणि महाराष्ट्र काँग्रेस समितीचे सचिव कायमस्वरूपी निमंत्रक असतील.